नमस्कार मंडळी, तर आज आपण करणार आहोत चाकवतच्या भाजीचं गरगट. म्हणजे चाकवतचं जी रस्सा भाजी असते ना, ती कशी करायची याची रेसिपी मी दाखवलेली आहे. खूप साधी, सोपी आणि अगदी पारंपरिक पद्धतीने ही रेसिपी दाखवली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर या ठिकाणी बघा, चाकवतची भाजी मी इथे निवडून घेतलेली आहे. तर त्याचे कवळे देठ असतात ना, ते देखील आपण घ्यायचे. तर अशा पद्धतीने ही भाजी निवडून घेतलेली आहे. तर ह्या जवळपास दोन गड्ड्या मी इथे निवडून घेतलेल्या आहेत. आता निवडून घेतल्यानंतर दोन पाण्यामध्ये ह्या स्वच्छ धुवून घ्यायच्यात. तर मी धुवून देखील घेतलेल्या आहेत. आता सर्वात अगोदर आपण ह्याला शिजवून घेणार आहोत. तर चिरून घेतलं नाही तरी चालेल, डायरेक्ट बघा अशी भाजी घ्यायची पातेल्यामध्ये. त्यानंतर पाववाटी इतके शेंगदाणे घालायचे आहेत. त्यानंतर पाववाटी इतकी तुरीची डाळ एक दहा मिनटं भिजवून मी यामध्ये घातलेली आहे. तुम्हाला हरभऱ्याची डाळ आवडत असेल तर ती अर्धा तास किंवा एक तासभर भिजवून ह्या भाजीमध्ये घालू शकता. त्यानंतर आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवणार आहोत आणि मीडियम गॅसवर ही भाजी छान अशी वाफवून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकाल मस्त अशी भाजी वाफरलेली आहे. गॅस बंद करा आणि ही भाजी थोडीशी अशी थंड झाल्यानंतर छान आपण चेचून घेणार आहोत. म्हणजे छान अशी बारीक करून घ्यायची. जर तुम्ही मिक्सरला करणार असाल तर नुसती भाजी शिजवून घ्या आणि शेंगदाणे आणि डाळ नंतर तुम्ही फोडणीमध्ये घातलात तरी चालेल. तर बघा अशा प्रकारे आता आपण अशी छान भाजी बारीक करून घेणार आहोत. तर ह्याच्यामध्ये थोडी डाळ शेंगदाणे देखील बारीक होतात, तर तरीसुद्धा खूप सुंदर लागते. होऊ द्या बारीक, काहीच अडचण नाही. आणि मस्तपैकी आपण आता हे छान ठेचून घेणार आहोत. तर ही गरगटची भाजी खरंच खूप पौष्टिक असते, सर्वांनी खाल्ली पाहिजे. आणि कुणाकुणाकडं ही भाजी मिळते किंवा ह्या भाजीला काय म्हणतात मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता बघा आपण ज्या पातेल्यात भाजी शिजवली ना त्याच पातेल्यात फोडणी मारणार आहे, म्हणून थोडंसं पाणी खंगळून आपण घेतलेलं आहे. आता बघा परत आपण गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे आणि एक चमचाभर इतकं तेल घातले. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडली की लगेच पाव चमचा जिरं घालायचं आहे. जिरं देखील अगदी व्यवस्थित छान असं तडतडून द्यायचं आहे. त्यानंतर बारीक ठेचलेला लसूण घालायचा आहे. लसूण थोडासा लालसर झाल्यानंतर त्यामध्ये आपण पाव चमचा इतकी हळद पावडर घातली आहे आणि चवीनुसार लाल तिखट टाका. इथे मी दोन चमचे लाल तिखट घातलेलं आहे. तुम्हाला कितपत लाल तिखट घालायचे तुम्ही घालू शकता. त्यानंतर ही भाजी आपण त्यामध्ये ॲड केलेली आहे आणि आता चवीनुसार आपण मीठ घालायचं आहे. तर जवळपास अर्धा चमचा इतकं मीठ घातलं आहे मी.
आता हे व्यवस्थित आपण एकत्र करून घेऊयात आणि त्यानुसार तुम्हाला किती पातळसर भाजी हवी आहे तेवढं तुम्ही पाणी ॲड करू शकता. तर ही भाजी ठेचून घेतल्यामुळे ना खायला खूप छान लागते, त्यामुळे मी कधीच जास्त करून मिक्सरला बारीक करत नाही, गरगट चेचूनच घेते. आता आपण पाणी ॲड केलेलं आहे आणि छान ह्याला उकळी आणायची आहे. खूप सुंदर होते. अशा पद्धतीने नक्की भाजी करून बघा, खूप साध्या सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे. आणि एक चमच्याभर जरी तुम्ही इथं शेंगदाण्याचा कूट वापरलात ना तरी खूप सुंदर लागतं. तर चला मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खरंच खूप खूप धन्यवाद. Thank you.